श्रीरामपूर शहरात विदेशी बनावटीचे गावठी पिस्टल जप्त, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाची कारवाई. श्रीरामपूर शहरात विदेशी बनावटीच्या पिस्तुलांची विक्री करण्याचा धडाका उडवणाऱ्या शस्त्र व्यवसायावर पोलीस प्रशासनाने मोठा घाव घातला आहे. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गोंदवणी येथील हॉटेल निसर्गजवळ पेट्रोलिंग करत असतानाच अ, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व श्रीरामपूर शहर पोलिसांच्या संयुक्त पथकाने दोन विधी संघर्षित बालकांना संशयितरित्या फिरताना थांबून तपास केला असता एक विदेशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. दोन्ही अल्पवयीन मुलांनी शस्त्रे शादाब जावेद शेख, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वेस्टर्न चौक, श्रीरामपूर याच्याकडून विक्रीसाठी आणल्याचे कबूल केले. त्यानंतर पथकाने तात्काळ शादाबच्या घरी धाड टाकून त्याच्याकडील आणखी एक पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त केले. कारवाईत एकूण दोन विदेशी बनावटीचे पिस्तुले, तीन जिवंत काडतुसे, तीन मोबाईल फोन आणि यामाहा एरॉक्स मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन सात पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून शस्त्र सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीसच्या कलमानुसार आरोपीस जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. या प्रकरणात आरोपीने दोन अल्पवयीन मुलांना शस्त्रे विक्रीसाठी वापरल्याचे स्पष्ट झाल्याने वाढीव कलमे लावली जात आहेत. शस्त्रे नेमकी कोणाकडून आणली व कोणास विकली जाणार होती याचा तपास सुरू असून पोलिसांनी शस्त्र पुरवठा साखळी उलगडण्यावर लक्ष केंद्रित केले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Dadasaheb Lodhe, Sandeep Darandale, Rajendra Birgavade, Sahadev Chavan, Ashok Gade, Satish Pathare, Nitin Shelar, Santosh Darekar, Sachin Dhanad, Rameshwar Vetal यांनी केली आहे.
काल रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वाघचौरे साहेब यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की गोंदवणी रोड येथील हॉटेल निसर्ग परिसरामध्ये दोन व्यक्ती त्यांच्याकडील दुचाकीवर फिरत असून त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे म्हणून. त्याबाबत साहेबांनी त्यांच्याकडील पथकाला श्रीराम पोलीस श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. पथकाने सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणी दोन विधी संघर्षित बालक दुचाकीवर फिरत असताना मिळून आले. तसेच त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्या कट्ट्याबाबत सदर विधी संघर्षित बालकांकडे जास्त सखोल चौकशी केली. त्यांच्याकडून समजले की त्यांनी सदरचा कट्टा त्यांचा मित्र जावे शादाब जावेद शेख याच्याकडून विकत घेतला असून तो विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात ठेवला आहे. त्यानुसार शादाब जावेद शेख याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात सुद्धा एक गावठी कट्टा मिळून आला आहे. विधी संघर्षित सालका विधी संघर्षित बालकांबाबत बाल न्याय मंडळाकडे पुढील कारवाई करण्यात येत आहे. शादाब जावेद शेख याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास करण्यात येत आहे.